नमस्कार पुणेकर, मी सुरू केली आहे या गाडीसोबत पुण्यापासून उज्जैन, ओंकारेश्वर, घृष्णेश्वर आणि ममलेश्वर अशी 3 दिवसामध्ये 3 ज्योतिर्लिंगाची ट्रिप. ज्याला कोणाला यायचं तुम्ही आजच आम्हाला बुक करा आणि ही गाडी बुक करून तुम्ही करा.
नमस्कार पुणेकर, तर आपण जाणून घेऊ पुणे टू उज्जैनच्या आयटनरी. निघतो संगमनेरकडे, नाश्ता करून घेतो पहिला कारभारी मिसळ इथे. त्यानंतर आपण संगमनेरच्या पुढे समृद्धी मार्गे लागून धुळेला एक्झिट करतो. धुळेला एक्झिट केल्यानंतर श्रीपूरजवळ एक हॉटेल आहे आरम म्हणून, प्युअर व्हेज आहे, चांगलं क्लीन क्लीन वॉशरूम आहे. तिथे थांबून आपण जेवण वगैरे करून घेतो. जेवण वगैरे केल्यानंतर आपण महेश्वरला पोहोचतो. सर्वांनी ऑटोमध्ये बसून घेतलं. त्यानंतर निघालो आपण घाट बघायला. I love महेश्वरचा छानसा बोर्ड आहे. त्यानंतर इथं कमान आले बघा, इथं छानसं फोटो सेक्शन होतं. फोटो वगैरे आम्ही काढून घेतले. त्यानंतर आम्ही आतमध्ये निघालो. सगळ्यांना उत्सुकता होती वाडा बघण्याची. तर आम्ही पोहोचलो फायनली अहिल्यादेवी होळकरांच्या वाड्यामध्ये. सगळ्या त्यांचं पूजाघर इथे आहे आणि सोन्याचा पाळणा आहे. इथं फोटो सेक्शनला अलाव नाही आहे. बाहेर आल्यानंतर फोटोज वगैरे काढले. त्यानंतर आम्ही वाडा पाहण्यास सुरुवात केली. वाडा पाहण्यास आम्हाला सगळ्यात पहिले दिसली तर पालखी. पालखी पाहून वाड्याच्या आतमध्ये जायला सुरुवात केली. खूप छान आहे बघा इथे. इथे सगळी माहिती दिलेली आहे. आणि हे आहे अहिल्यादेवी होळकरांची गादी. इथे त्यांचं शाही दरबार असायचं. तुम्ही बघू शकता अजून पण ते जपून ठेवलेलं सगळं तेव्हापासूनचं. परत आपण खाली आलो. खाली इथे बघा दोन मंदिर आहेत. एक त्यांचं देवीचं मंदिर आहे आणि एक महादेवाचं मंदिर आहे. तर आपण ते इथे खाली गेलो. सगळ्यांना इथे फार आवडलं. त्यांनी सगळ्यांनी फोटोज वगैरे काढायला. इथं खाली बोटिंग असते. हे नर्मदा घाट आहे. बोटिंग करून निघालो महेश्वरी साडी बघायला. हँडलूम साडी असतात स्पेशल इकडं, बघून वगैरे घेतल्या. फेमस दुकान आहे इथं होलसेल. आपण शॉपिंगला तर वेळ देतो. शॉपिंग झाल्यानंतर मग परत आपण निघतो मग ओंकारेश्वर.
सकाळी लवकर उठून ओंकारेश्वरचे दर्शन करून घेतले आणि खाली नर्मदेमध्ये बोट राईड पण करून घेतली. पलीकडे बघू शकता आपलं ओंकारेश्वरचं मंदिर आहे. इथे नीट छान एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. सगळ्यांनी इथे फोटोज वगैरे काढून घेतले. हे पूर्ण डॉक्टर लोकांचा ग्रुप आहे बघा, खूप छान आहे. आतापर्यंत कस्टमर भेटले सगळ्यात एक नंबर कस्टमर होते हे बघा. हे महाबळेश्वरला तिथे फोटो काढून घेतला. त्यानंतर आम्ही उज्जैनला पोहोचलो. उज्जैनला पोहोचून सगळ्या माहिती वगैरे दिल्या आणि मग पुढचे महाकालचं जे दर्शन होतं त्या लाईनीत त्यांना लावून दिलं. लाईनीत लावल्यानंतर अवघे आमचे 10 ते 15 मिनिटात आमचं दर्शन झालं. दर्शन करून बाहेर आलो. बाहेरून आम्ही म्हणजे फोटो वगैरे परत काढून घेतले सगळ्यांनी. फोटो काढायला डॉक्टर आमचे सगळे उत्सुक होते, सगळे फोटो काढायला उत्सुक होते. त्यानंतर आम्ही शिप्रा घाट आरती तिथे गेलो. इथं शिप्रा घाट आरती असते. त्या शिप्रा घाट आरती आपण करून घेतली. सर्व लोक वगैरे सगळे थांबलेले. त्यानंतर हरसिद्धी माता मंदिराला गेलो. हरसिद्धी माता मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन वगैरे घेतलं. पावन शक्ती.